किचनमध्ये गर्दी आणि गोंधळ असला ना तर मन काही काम करत नाही, पण एक छोटासा बदल केला तर रोजचं Cooking अगदी सोपं होतं. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 असे जार्स जे किचनमध्ये असले तर ब्रेकफास्ट, डिनर, लंच अगदी हाताच्या चुटकीत होते. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंटमध्ये सांगा. कांदा लसूण पेस्ट जार आठवड्यातून एकदाच बनवा. तेलाचा थेंब टाका, जारमध्ये स्टोअर करा. यामुळे किचनमधील रोजचा वेळ 50% वाचेल. चहा मसाला जार. आलं, दालचिनी, मिरी आणि वेलची यांचे मिश्रण मिक्सरमधून फिरवून बारीक झाल्यावर ते एका जारमध्ये स्टोअर करा. यामुळे चहा सुगंधी तर होईलच, पण त्याबरोबरच इम्युनिटी स्ट्रॉंग होईल. तडका मसाला जार. मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता हे सर्व एकाच जारमध्ये स्टोअर करा. भाजी, डाळ यांना फोडणी देताना वस्तूंची शोधाशोध होणार नाही. इन्स्टंट चटणी पावडर जार. भाजी किंवा नाश्त्यात वापरा, जसे शेंगदाणा चटणी, कोरडी लसूण चटणी. यामुळे ताटात चव तर येईलच आणि त्याबरोबर वेळसुद्धा वाचेल. इन्स्टंट रोटी मिक्स जार. गव्हाच्या पिठात थोड्या ओवा आणि चिमूटभर मीठ घालून ठेवा. पाणी घाला आणि मळा. ऑफिससाठी आणि शाळेसाठी इन्स्टंट रोटी तयार. आजच्या जार्समधला कुठला जार तुम्ही आधीपासून करत होता? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.